आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पिराजी थोरवडे सामाजिक संस्था कराड व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना यांच्या संयुक्त विद्यमानाने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार तमाशा कलावंत स्वर्गीय विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर यांना मरणोत्तर देण्यात आला. हा पुरस्कार मुबारक जमादार यांना प्रदान करण्यात आला. यावेळी मीरा भाईंदर कुस्ती आखाड्याचे प्रमुख वसंतराव पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. याप्रसंगी आशीर्वाद बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष विनोद बल्लाळ, शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान नजरुद्दीन नायकवडी, मुबारक मुलानी, पापाभाई जमादार व इतर सर्व मान्यवरांच्या समवेत संपन्न झाला.
ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये तमाशा सेवेमध्ये राहून या सर्व मराठी कलाकारांना सन्मानित केलं, जे सर्वांचं आवडतं असं नेतृत्व गुलाबराव बोरगावकर, की ज्यांनी तमाशामध्ये राहून एक हास्य सम्राट म्हणून या मराठी माणसाला खळखळून हसवलं, असं नेतृत्व गुलाबराव बोरगावकर यांना मरणोत्तर राजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. मरणोत्तर पुरस्कार करण्यात येत आहे. तो स्वीकारण्यासाठी त्यांचे सर्व परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. स्वागत.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.